नमस्कार. श्री. रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण सतराव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. विठ्ठलपंतांची शिकवण्याची पद्धत फारच चांगली होती. मुलांना शिकवण्याची मुभा मिळाल्याने त्यांना फार आनंद झाला होता. मुलांना स्वतः शिकवावे अशीच त्यांची मनीषा होती. म्हणजे योग्य ते संस्कार त्यांच्यावर करता येतील असे त्यांना वाटत होते. पण ज्या परिस्थितीत त्यांच्याकडे ही कामगिरी आली होती त्याचे त्यांना वाईट वाटत होते. संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यामुळे समाजाने ज्या प्रकारे परिस्थिती उभी केली आहे व या समस्येतून मार्ग निघणे अवघड आहे याची जाणीव झाल्यामुळे विठ्ठलपंतांना आयुष्य जड झाले होते. झालेला दृष्टांत व त्यानंतर जन्माला आलेली ही मुले या कारणानेच ते केवळ दिवस काढत होते. आता त्यांना अशी घाई झाली होती की जवळ असलेल्या ज्ञानाचे संक्रमण या दोन मुलात जितक्या लवकर होईल तितक्या लवकर करावे, कारण पुढे कदाचित धर्मसभा भरून देहांत प्रायश्चित्त सांगितले गेले तर वेळ मिळणार नाही असा त्यांचा अंदाज होता. म्हणून त्यांनी पूर्ण दिवसाचे शिकवण्याचे असे वेळापत्रक तयार केले की सकाळच्या दोन प्रहरात वेदांचा अभ्यास, मध्यान्हानंतर दोन प्रहर कथारूपाने पुराणाचे ज्ञान, संध्याकाळी वैज्ञानिक गोष्टींचे ज्ञान व व्यवहार ज्ञान व रात्री देवतांच्या स्तुतीस्तोत्राच्या रूपाने काही पाठांतर. या प्रकारामुळे दिवसभरात अनेक विषय बदलतात, अभ्यासाचा दबाव येतो असेही मुलांना वाटत नाही व ज्ञान हे विज्ञानासहित दिले जाईल. दुसऱ्या एका महत्त्वाच्या गोष्टीचा विचार विठ्ठलपंतांनी केलेला होता व तो म्हणजे निवृत्ती व ज्ञानदेव यांना विठ्ठलपंत शिकवणार व त्या दोघांनी पुढे सोपान मुक्ताला शिकवावे. अशा पद्धतीने सर्व मुले शहाणी व्हावी अशी त्यांची योजना होती व ती पूर्णत्वाला जाईल असेही त्यांना वाटत होते. विठ्ठलपंतांनी निवृत्ती ज्ञानदेवाला हाक मारली. दोघेही विठ्ठलपंतांसमोर येऊन बसली. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञानदेवा, देव कुठे राहतात? ज्ञानदेव म्हणाला, देव आकाशात राहतात. निवृत्ती म्हणाला, बाबा, सकाळी आपण उपासनेत उषास्तोत्र म्हटले, त्यात देवयज्ञ लोक करू लागतात असे म्हटले आहे. तो देवयज्ञ म्हणजे काय? बाळांनो, यज्ञ अनेक प्रकारचे आहेत. देवासाठी केलेला यज्ञ तो देवयज्ञ होय. बाबा, यज्ञ केल्याने काय होते? निवृत्ती, यज्ञ याचा अर्थ त्याग, देवांसाठी केलेला त्याग, त्याला देवयज्ञ म्हणतात. अग्नी ही सुद्धा एक देवता आहे. देव स्वर्गात राहतात, मनुष्य पृथ्वीवर राहतो. आणि समजा काही वस्तू देवाला द्यायच्या असतील तर त्या देवाला स्वर्गात कोण नेऊन देणार? म्हणून अग्नी ही देवता यज्ञकुंडात टाकलेले हविद्रव्य त्या त्या देवतेला नेऊन देते.
म्हणून स्तुती करणाऱ्या ऋषीमुनींनी अग्नीची स्तुती केली आहे. अग्नीला देव व मनुष्य यातील दुवा मानला आहे. ज्याप्रमाणे सांडणी स्वार ज्याच्या त्याच्या नावाचे लखोटे त्या त्या गावाला नेऊन देतो, त्याप्रमाणे यजमान म्हणजे जो यज्ञ करतो तो ज्या देवतांच्या उद्देशाने यज्ञ करतो व ज्या देवतेंचे नाव घेऊन हवन करतो तो पदार्थ अग्नी त्या त्या देवताप्रत नेऊन पोचवतो. सर्व देवतांमध्ये अग्नीची स्तुतीसुद्धा महत्त्वाची आहे. म्हणून ऋग्वेदाच्या सुरुवातीची ऋचा ही त्या यज्ञातील अग्नीला उद्देशून लिहिली आहे व त्यात अग्नीची स्तुती केली आहे. मी ऋचा म्हणतो, तुम्ही मागाहून म्हणा. अग्निमिळे पुरोहितम यज्ञस्य देवमृत्विजम होतारम रत्नधातमम. अर्थ आहे, यज्ञात पुढे स्थापन केलेल्या प्रज्वलित देवांना बोलवणाऱ्या ऋत्विज व अत्यंत ऐश्वर्यसंपन्न अग्नीची मी स्तुती करतो. विठ्ठलपंतांच्या मागून निवृत्ती ज्ञानदेव यांनी ऋग्वेदाची पहिली ऋचा म्हणून ज्ञानप्राप्तीचा श्री गणेशा केला. त्यानंतर विठ्ठलपंतांनी त्याचा अर्थही समजून सांगितला. श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील एक श्लोक विठ्ठलपंतांना फार महत्त्वाचा वाटत असे. तो श्लोक म्हणजे यावनर्थे उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. या श्लोकाचे ते नेहमी स्मरण ठेवत. त्यामुळे ऋग्वेदातील काही निवडक सुक्ते ऋचा त्यांनी मुलांना शिकवण्याचे व त्यांचे पाठांतर करून घेण्याचे ठरवले होते. बाकीच्या सुक्तांचा व मंडलांचा गोषवारा ते सांगणार होते. त्यामुळे साहजिकच मुलांच्या आत्मविकासाच्या दृष्टीने ह्या ज्ञानाचा जास्तीत जास्त उपयोग होणार होता व थोडक्या काळात शिक्षणाचा पसारा आवरणे शक्य होणार होते, अशी विठ्ठलपंतांची योजना होती. विठ्ठलपंतांच्या समोर निवृत्ती ज्ञानदेव बसले होते. विठ्ठलपंत म्हणाले, पूर्वीच्या ऋषीमुनींनी निसर्गाचा सखोल अभ्यास केला होता. त्यातून प्राप्त झालेल्या ज्ञानाची पेरणी त्यांनी देवतांच्या स्तुतीस्तोत्रामध्ये केली आहे. त्यामुळे ही स्तुतीस्तोत्रे म्हणजे केवळ काहीही विशेषणे लावून देवांची स्तुती केली आहे असे नाही, तर आता ही ऋचा पहा असे म्हणून विठ्ठलपंतांनी मुलांना संस्कृत ऋचा म्हणून दाखवली व तिचा अर्थही स्पष्ट करून सांगितला. पुढे ते म्हणतात, उषादेवीच्या मागे सूर्य किती लांब असतो याचे प्रमाण या ऋचेमध्ये दिले आहे. ते म्हणजे तीस योजने दूर, म्हणजे उषेच्या आगमनानंतर किती वेळाने सूर्योदय होतो याचा अंदाज काढता येतो. तसेच सूर्यप्रकाशाची जाणीव सूर्योदयापूर्वी किती वेळा आधी होते हेही समजते. त्यानंतर विठ्ठलपंतांनी सूर्याच्या गतीवरून कालमापन कसे होते हेही मुलांना समजावून सांगितले.
संध्याकाळची वेळ होती. मुक्ता विठ्ठलपंतांच्या मांडीवर बसली होती. सोपान रुक्मिणीच्या मांडीवर बसला होता. निवृत्ती ज्ञानदेव विठ्ठलपंतांच्या शेजारी बसले होते. सूर्यास्ताची पश्चिमेकडील लाली हळूहळू कमी कमी होऊ लागली होती व अंधाराचे साम्राज्य भोवताली पसरू लागले होते. आकाशातील देवांचे दिवे हळूहळू पाजळू लागले होते आणि हे दृश्य पाहून निवृत्ती ज्ञानदेवाला आनंद झालेला त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. ज्ञानदेवाने विचारले, बाबा, या चांदण्या आताच कशा हो दिसू लागल्या? सूर्यदेव असताना त्या विझलेल्या होत्या का? आणि म्हणून अंधार पडू लागताच देवांनी ते लावले आहेत? ज्ञानदेवा, तू लहान होतास सोपाना एवढा, म्हणून तुला त्यावेळी तसे सांगितले होते. पण तसे नसते. लहान असल्याने तुला त्याचे कारण कळले नसते, तर त्याचे खरे कारण असे आहे ज्ञाना, सूर्य उगवल्यावर आपण घरातील दिवा लावला तर त्याचा प्रकाश पडेल का? नाही. का? कारण दिवा छोटा, त्याचा प्रकाशही लहान, पण सूर्य मोठा, त्याचा प्रकाशही खूप मोठा. एकदम बरोबर. तसेच या चांदण्या दिवसाही असतात, पण सूर्यप्रकाशात त्या दिसत नाहीत. सूर्य अस्ताला गेला की त्या दिसू लागतात, म्हणून आपल्याला वाटते की त्या रात्रीच दिसू लागतात, म्हणजे देव त्या पाजळतात. पण ज्ञाना, ही सुद्धा देवाचीच किमया आहे. पूर्वीच्या ऋषीमुनींनी निसर्गाचे हे सामर्थ्य वैभव पाहिले म्हणून त्यांनी त्याची स्तुती केली आहे. सकाळच्या संधीप्रकाशाला उषा म्हणतात, तर हिला निशा म्हणतात. निशा म्हणजे रात्र. ऋषींनी त्यांना बहिणी म्हटले आहे, कारण त्या दोघी एकमेकांच्या मागे धावत असतात व त्यामुळे दिवस रात्र होतात. अशाच अर्थाचे एक उषा सुक्त आहे. बाबा, मग ते उषा सुक्त म्हणा ना. म्हणतो हं, ऐका. विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील खालील अर्थाची एक ऋचा म्हटली. तेजोयुक्त असे प्रभानी करिता वर्णीय शुभ्रा उषा, सोडिते जगतात तमोमय तशी कृष्णा ही रंगी निशा. धावोनी जगती क्रीडा भगिनी या दोघी करुनी अशा, पाठोपाठ दिवा निशा जीवनी याने रंगवूनी तशा. आणि मग विठ्ठलपंतांनी दिवस रात्र कसे होतात, सूर्यभ्रमण चंद्रभ्रमण कसे होते, त्यात मास पक्ष कसे होतात, तिथी म्हणजे काय, तिचा चंद्र सूर्य उगवण्याशी काय संबंध आहे, तिथी वृद्धी व तिथिक्षय कसे होतात, सूर्य संक्रमण म्हणजे काय, चांद्रमास व सूर्यमास यांचे नाते काय, त्यामुळे अधिक मास कसा येतो, पंचांग म्हणजे काय, ग्रहणे कशी होतात, नक्षत्र व राशी यांचा संबंध काय, अशा प्रकारे सर्व गोष्टींची माहिती रात्रीच्या या बैठकीत विठ्ठलपंतांनी मुलांना हळूहळू दिली. ग्रहणाची माहिती देत असताना ज्ञानदेवाला आठवले की शूद्र लोक ग्रहणामध्ये दान मागतात. ते म्हणतात, दे दान सुटे गिराण. हे आठवून ज्ञानदेवाने विचारले, बाबा, चंद्र सूर्य व पृथ्वी यांच्या गतीवर जर ग्रहण होते तर मग दे दान सुटे गिराण, दान द्या मग ग्रहण सुटेल, असे का ते लोक म्हणतात?
ज्ञानदेवा, ग्रहण काळात दानधर्म करावा, कारण तो पुण्यकाल असतो व पुण्यकालात दानधर्म केला की जास्त पुण्य मिळते, म्हणून ते लोक दान मागत हिंडतात. पण त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की दान लवकर करा, नाहीतर ग्रहण सुटेल व पुण्यकाळ संपून जाईल, म्हणून ते संक्षिप्त रूप करून म्हणतात दे दान सुटे गिराण. लक्षात आले? आणि मग संक्षिप्तीकरणाने कसा वेगळाच अर्थ लागला गेला होता याची गंमत वाटून सगळे हसले. निवृत्ती विचारतो, बाबा दान कोणी घ्यावे व कोणी द्यावे असे काही ठरले आहे? याबाबतचा जास्ती खुलासा मी श्री गीतेचा अठरावा अध्याय शिकवताना करेन. आता एवढेच सांगतो की दान घेण्याचा अधिकार त्यांनाच आहे की ज्यांचे जीवन दानावर चालते व ते सर्वसाधारणपणे भिक्षुक ब्राह्मण असतात. दान कोणीही देऊ शकतो. दान देण्याला वर्णाश्रमाचे बंधन नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की दान देणाऱ्याने एखाद्याला दान देऊ केले तरी दान घेणारा जर तयार नसेल तर तो दान नाकारू शकतो. ज्ञानदेव म्हणाला, दान का नाकारतात? दान देणाऱ्याला पुण्य मिळते व दान घेणाऱ्याचे पुण्य जाते. त्यामुळे वस्तूला भाळून दानावर जगणारे लोक शेवटी अयोग्य गतीला जातात. म्हणून जे शास्त्र जाणतात ते दानावर जगत नाहीत. मग बाबा, आपण तर दानावरच जगत आहोत, मग आपले बरेच पुण्य गेले असेल व त्यामुळे लोकांना पुण्य मिळाले असेल. होय निवृत्ती, आपण रोज भिक्षा मागून आपले जीवन चालवतो, त्यामुळे आपले जीवन चालवणाऱ्यांना पुण्य जरूर मिळते. आपण उद्यापासून भिक्षा मागायची नाही असे ठरवले तर काय होईल? निवृत्ती, आपदधर्म म्हणून एक पर्याय आहे. आपण वर्णाने ब्राह्मण आहोत. ब्रह्मकर्म करण्याचे ज्ञान आपल्याजवळ आहे, पण समाजाने तो आपला अधिकार काढून घेतला आहे. त्यामुळे आपण आपल्या उपजीविकेसाठी ते करू शकत नाही. ब्राह्मणांनी आपत्काली इतर कोणताही व्यवसाय करावा. क्षत्रिय, वैश्य व शूद्र या खालच्या क्रमाने ब्राह्मण वृत्ती स्वीकारू शकतो, पण आपली परिस्थिती पाहता आपल्याला क्षत्रिय व वैश्याची कर्मे करता येणार नाहीत. राहता राहिला शूद्र. ब्राह्मणाने सेवा करावी, पण फक्त ब्राह्मणांचीच करावी असे धर्मशास्त्र सांगते. मग आपली सेवा कोणता ब्राह्मण घेणार? तर कोणीही नाही. म्हणून ब्राह्मणाला भिक्षांदेही सांगितलेली आहे. ब्राह्मणाने ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागावी, क्षत्रिय वैश्याकडे कोरडी भिक्षा घ्यावी, शूद्राकडून भिक्षा घेऊ नये असा दंडक आहे. भिक्षा जी मिळेल ती घ्यावी. भिक्षा वस्तूचा परिग्रह करू नये, म्हणजे साठवण करू नये. भिक्षा आवश्यकतेपेक्षा जास्त मागू नये. भिक्षा एका गृहीच नियमित मागू नये. पाच गृहापेक्षा जास्त गृही भिक्षा मागू नये. भिक्षा मिळालेल्या वस्तूतही देव, गोग्रास व जलचर यांचा भाग काढून मग उरलेल्यात भोजन करावे असे नियम आहेत. या सर्व नियमांचे आपण पालन करतो. शिवाय ब्राह्मणाने जपजाप्य करून पुण्य मिळवावे किंवा मिळवायला पाहिजे.
तरच जाणाऱ्या पुण्याची भरपाई होत राहील. नाहीतर ब्राह्मणाने जर केवळ भिक्षेवर उपजीविका करून अन्य कोणतेच धर्मकर्म केले नाही तर त्याला त्या भिक्षाधर्माचाही दोष लागतो. एवढे सविस्तर उत्तर ऐकून निवृत्तीने जेव्हा मनामध्ये विठ्ठलपंतांच्या दिनक्रमाचा आढावा घेतला तेव्हा त्याला कळून आले की त्यांनी जे सांगितले त्याप्रमाणे ते वागत आहेत. तेव्हाच निवृत्तीचे समाधान झाले. मुले झोपायला गेली. रुक्मिणी विठ्ठलपंत चंद्रप्रकाशाचा आनंद घेत बसून होती. रुक्मिणी कौतुकाने विठ्ठलपंतांकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून तो भाव प्रकट होत होता. तिच्याकडे पाहत विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, काय पाहतेस अशी? तुमच्याविषयी अभिमान वाटतो मला. भिक्षेवर मुलांचे व तुझे पोषण करतो याचा अभिमान वाटतो तुला? विठ्ठलपंतांच्या उत्तराने रुक्मिणी चमकते. ती घाईघाईने म्हणते, छे छे, तसे नव्हे. प्राप्त परिस्थितीत कसे जगावे हे तुम्ही मुलांना उत्तम शिकवता याचा मला अभिमान वाटतो. रुक्मिणी, मुले वयाने लहान आहेत पण समजुतीने फार मोठी आहेत, हुशार आहेत. संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रम हा विषय मी त्यांना आत्ताच सांगितला नाही, तेही मी त्यांना सांगणार आहे. आपल्या परिस्थितीला समाज कारण आहे हे त्यांना जाणवता कामा नये, नाहीतर त्यांच्या मनात समाजाविषयी द्वेष निर्माण होईल व त्याचप्रमाणे आपणही म्हणजे मीही कारण नाही हेही त्यांना समजले पाहिजे, नाहीतर ते माझाही द्वेष करू लागतील. त्यांना सर्व सत्य परिस्थितीची कल्पना येऊ दे, मग त्यांनाच ठरवू दे की कोण दोषी आहेत ते, कारण तसे ते बुद्धिमान आहेत. म्हणून मी तो विषय आत्ता टाळला आहे. मला सर्व लक्षात आले आहे, म्हणूनच मी म्हणते ना की मला तुमचा अभिमान वाटतो ते. हां बस, तो पाहतो चंद्र ऐकेल. चला जाऊन झोपा, मला थोडा जप करू द्या. रुक्मिणी उठली आणि आत गेली. प्रकरण अठरा. मार्गाने गती नित्य रूढ नियमे कालाक्रमी ते उषा, चाले हंसगती ही यौवनरूपी कामी जणू ही उषा, तेजस्वी नील अंबरी स्मितमुखी दिव्य प्रकाशी उषा, आनंदे अवलोकिते रव समवे मार्गाक्रमी ही उषा. विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील वरील अर्थाची उषा सुक्ताची ऋचा म्हटली व त्यांच्याबरोबर निवृत्ती ज्ञानदेवांनीही तिचा उच्चार केला. ढग जमून आले होते. आकाश काळेकुट्ट झाले होते. त्यामुळे पावसाच्या सरी अधूनमधून पडत होत्या. इंद्रायणीचे पाणी चढले होते. पाऊस पडण्याची चिन्हे दिसत होती आणि त्यामुळे सूर्यदर्शनाची शक्यता नव्हती. निवृत्ती ज्ञानदेवांनी विठ्ठलपंतांकडे पाहिले. आता ते कोणती ऋचा म्हणतात याचा ते दोघे अंदाज करीत होते. तोच विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, आज आपण पर्जन्य सूक्त म्हणूया. निवृत्ती ज्ञानदेव म्हणाले, होय बाबा. आणि विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील पर्जन्य सूक्तातील खालील अर्थाची एक ऋचा म्हटली. पर्जन्य प्रसवून वंदनीय ही सामान्य होते धरा, संभारा अन औषधी विपुलता संजीवनी मानवा, प्राणी मात्र तसेच वर्षुनी जला संतोषवी देवहा, दे शांती धनधान्य देई सुखदा पर्जन्य देवावरा.
मुलांनी विठ्ठलपंतांबरोबर पर्जन्य सुक्ताची ऋचा म्हटली. ती त्यांना अतिशय आवडली. ऋचा संपली व पाऊस सुरू झाला. ज्ञानदेव म्हणाला, निवृत्तीदा पाहिलेस, पर्जन्यदेवाची स्तुती केली आणि लगेच पाऊस सुरू झाला. ज्ञाना, तू म्हणतोस ते खरे आहे, पण तू हे लक्षात घे की आत्ताचे दिवस पावसाळ्याचेच आहेत, तेव्हा पाऊस पडत राहणारच, हा वर्षाकाल आहे, म्हणून तर बाबांनी पर्जन्य सुक्त म्हटले आहे. निवृत्तीदा, तुझे म्हणणे खरे आहे हां, असे बोलत तिघेही झोपडीमध्ये आले. निवृत्ती ज्ञानदेवाला जेव्हा काही सांगत असे त्यावेळी विठ्ठलपंत केवळ ऐकत असत. ज्ञानदेव चौघडीवर बसत म्हणाला, निवृत्तीदा, सस्य म्हणजे काय रे? ज्ञानदेवाचा प्रश्न ऐकून निवृत्ती अडचणीत पडला, कारण त्यालाही शब्द नवा होता. निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, मलाही हीच शंका आहे, आपण बाबांनाच विचारू. विठ्ठलपंत हा संवाद ऐकत होते. ते त्यांच्या शेजारी बसत म्हणाले, सस्य म्हणजे धान्य, गवत. बाळांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात निरीक्षणात आली का? नसेल तर लक्ष ठेवा. सस्य या प्रकारच्या धान्याचे किंवा गवताचे वैशिष्ट्य म्हणजे याला बी आले की ते सुकून जाते. त्यामुळे ज्वारी, बाजरी यांची कणसे काढून घेतात व त्यांचे खालचे भाग गुरांना खायला घालतात. तर तांदूळ म्हणजे भात, गहू यांच्या लोंब्या असतात. ती रोपे मुळाच्या वर कापून घेऊन लोंब्या झोडपून त्यातून भात व गहू बाहेर काढतात. म्हणून दरवर्षी सस्य प्रकारच्या धान्यांची नवी नवी रोपे तयार करावी लागतात. ज्ञानदेव म्हणाला, आता लक्षात आलं. निवृत्ती म्हणाला, आम्ही या गोष्टी पाहिल्यात, पण त्याचा अर्थ आम्हाला कळत नव्हता. मग बाबा, इतर धान्य व फळाच्या बाबतीत काय होते? ती झाडे तर मोठी होत राहतात. ज्ञानदेवा, ज्यावेळी झाडाला फळे धरू लागतात व त्यात बीजधारणा होते तेव्हा त्यांचीही वाढ खुंटते. झाडाच्या मुळातून येणारा रस हा सर्व फळातील रसाला व बीजाला वाढवण्याला उपयोगी पडतो. त्यामुळे बाकीच्या ठिकाणचे रसप्रवाह बंद होतात. झाडाचा नाजूक अवयव जी पाने ती पिकून गळू लागतात, झाडे निष्पर्ण होतात, हे त्याचे लक्षण होय. काही झाडे पाने पूर्ण गळून टाकणारी असतात, तर काही पूर्ण गाळून टाकत नाहीत. पुढे योग्य ऋतू येतात, झाडांना नवे कोंब फुटून नव्या फांद्या, नवी पाने, फुले व फळे येतात. त्याला ऋतुचक्र म्हणतात. त्यामुळे झाडे वाढतात. आणि विठ्ठलपंतांनी झाडे, वेली, झुडपे यातील फरक सांगितले. बाबा, काही झाडांना फळे येत नाहीत, म्हणजे त्यांच्या बियाही नसतील, मग ती झाडे कशी येतात? निवृत्ती, तुझे म्हणणे बरोबर आहे. काही झाडांना फळे येत नाहीत, त्यामुळे त्यांना बीजे नसतात. त्या झाडाची फांदी लावून नवीन झाड लावतात. पण त्याही बाबतीत फुलांचा बहर आला की झाडांची वाढ खुंटते. पुढे त्यांचीही पाने गळून पडतात. पण पुन्हा योग्य ऋतू येताच त्यांनाही नवीन फांद्या, पाने व पुन्हा फुले येतात. आणि विठ्ठलपंतांनी त्यांना हळूहळू वनस्पतीशास्त्राचे ज्ञान दिले.
दुपारची वेळ होती. निवृत्ती ज्ञानदेव नदीचा प्रवाह न्याहाळीत एका दगडावर बसले होते. पाऊस थांबलेला होता. बाजूच्या डबक्यात पाण्यावर व काठावर बरेच बेडूक होते. तेवढ्यात एक घार उडत आली. तिची चाहूल लागताच काठावरील बेडकांनी पाण्यात उड्या मारल्या व ते पाण्याच्या तळाशी गेले. ते पाहून ज्ञानदेवाला नवल वाटले. त्याची जिज्ञासा जागृत झाली. त्याने निवृत्तीला विचारले, निवृत्तीदा, हे बेडूक काठावर होते, ते आता तळाशी गेले, पण त्यांना श्वास कसा घेता येतो? ज्ञाना, मासे श्वास घेत असतात तसा श्वास घेत असतील. दादा, पण माशाप्रमाणे यांना कल्ले कुठे आहेत? मग मला माहीत नाही, आपण बाबांनाच विचारू, असे म्हणून दोघे विठ्ठलपंतांकडे आले. निवृत्तीने ज्ञानदेवाची शंका विचारली. विठ्ठलपंत म्हणाले, ज्ञानदेवा, बेडकाचे हेच फार मोठे वैशिष्ट्य आहे. ते जमीन पाणी यामध्ये श्वासोश्वास करू शकतात. तसे ते जमिनीखाली सहा आठ महिने दडून बसतात. तेव्हा त्यांना श्वासोश्वासाची गरजही भासत नाही. त्यांचे संपूर्ण शरीर थिजून जाते व पावसाळ्यात जमिनीत ओलावा शिरून जमीन मऊ झाली की हे बेडूक पुन्हा वर येतात. अशा प्रकारची बेडकांची ही सिद्धी पाहून पूर्वीच्या ऋषीमुनींनी त्यांच्यावरही स्तुतीपर सूक्ते रचली आहेत. त्यांनाच मंडूक सूक्त म्हणतात. ती ऋग्वेदात आहेत. बाबा, मग आम्हाला ते सूक्त म्हणून दाखवता का? हो, ऐका. विठ्ठलपंतांनी मंडूक सूक्तातील खालील अर्थाची एक ऋचा म्हणून दाखवली व त्याचा अर्थही स्पष्ट करून सांगितला. वृष्टीने प्रमुदित मंडूक, जला स्वर्गीय झाली अशी, वर्णे चित्र विचित्र ती निथळती, देहावरी शोभती, आवाजे सम मंडुका बुलविती, वर्षा हिरव्या परी, हेरुनी अतिमंडुके पकडती, त्या सावधे राहुनी. आणि मग विषय बेडकावरून गांडुळावर तसेच घसरत घसरत सापावर गेला. विठ्ठलपंतांनी मुलांना या प्राण्यांच्या उपयुक्ततेची माहिती दिली व त्यांचे गुणदोषही सांगितले. विठ्ठलपंतांनी मुलांना दुपारी पद्मपुराण सांगण्यास सुरुवात केली. विठ्ठलपंत सांगू लागले, परमेश्वराने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण उत्पन्न केले. बाबा, वर्ण म्हणजे जात ना? ज्ञाना, वर्ण म्हणजे जात हे जरी बरोबर असले तरी प्रथम वर्ण म्हणून गुण किंवा धर्म म्हणूनच जाणत होते. जो ज्याचा गुण असेल त्याप्रमाणे तो वागतो व कर्मे करतो, तो त्याचा धर्म होतो. धर्म म्हणजे स्वभाव. गुण व धर्म हे संस्काराने विकसित झालेले असतात, त्यामुळे जन्माजन्मामधून ते पुढे पुढे येत असतात. चांगले गुण असल्यास त्याचा विकास करावा व वाईट गुण असल्यास त्यात बदल करावा किंवा करता येतो. ब्रह्म हे सूक्ष्म आहे, शुद्ध आहे. ब्रह्माविषयी जाणण्यासाठी अभ्यास, चिंतन, मनन करणारा, उपासना करणारा, शुद्धाचरणी, निष्काम सेवा करणारा, यज्ञयाग करणारा, एकूण ब्रह्मकर्म करणारा ब्राह्मण असा त्याचा अर्थ होतो. पण पुढे घरातील संस्काराने त्यांची मुलेही तेच कर्म करू लागली, म्हणून पुढे वर्णाचे रूपांतर जातीत झाले एवढेच.
ज्ञानदेव म्हणाला, ब्राह्मण ब्रह्मकर्म करणारे ब्राह्मण, मग ब्रह्मकर्म न करणारे कोण? त्यांचा वर्ण कोणता? ज्ञाना, जो ज्या गुणाचा असेल व ज्याप्रमाणे कर्म करीत असेल तो त्या वर्णाचा असतो. फार वर्षापूर्वी ब्राह्मणाची मुले क्षत्रिय, वैश्य व शूद्रही झाली आहेत. ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी सेवावृत्ती पत्करून शूद्र वर्णाचा स्वीकार केला. ते ज्या वर्णाप्रमाणे वागले ते त्या वर्णाचे झाले. क्षत्रम म्हणजे सामर्थ्य, म्हणून क्षत्रिय हे योद्धे व शासक झाले. वैश्य हे व्यावहारिक बुद्धीचे म्हणून ते व्यापारी झाले. पण कालांतराने घरातील वातावरणाने, मात्या पित्याच्या संस्काराने व स्वतःचा पुत्र म्हणून अभिमानाने ज्याने त्याने स्वतःच्या मुलाला स्वतःच्याच वृत्तीचा घडवण्याचा आग्रह धरला. त्यामुळे वर्ण या पक्क्या जाती झाल्या. नंतर विठ्ठलपंतांनी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र यांची स्वाभाविक कर्मे वर्णन करून सांगितली. त्यांच्या त्यांच्या आश्रमाप्रमाणेही त्यांच्यावर होणारे वेगवेगळे संस्कार व त्यांच्या विहित कर्माची माहिती करून दिली. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, आपण तर कोणतेही ब्रह्मकर्म करत नाही, असे असताना मग आपण ब्राह्मण कसे? शिवाय गावातील ब्राह्मणांबद्दल जे ऐकले आहे, पाहिले आहे ते सर्व ब्रह्मकर्म जाणतात व काही वेळा करतातही, पण लोक त्यांच्याविषयी चांगले बोलत नाहीत, असे का? ज्ञानदेवा, लक्षणं ही दोन प्रकारची असतात. एक बाह्य लक्षण व दुसरे आंतरिक लक्षण किंवा गुणलक्षण, की जे बाह्यता दिसत नाहीत पण अनुभवास येतात. बाह्य लक्षणंही काही वेळा दिखाऊ असतात म्हणून फसगत होते. त्यासाठी सहवासाने गुण कळतात व योग्य निर्णय घेता येतो. त्यासाठी पद्मपुराणात ब्राह्मणाचे लक्षण सांगितले आहे, ते काय आहे ते ऐका. क्षमा दयाच विज्ञानम सत्यम चैव दमशमः अध्यात्मनित्यता ज्ञानमेतद् ब्राह्मण लक्षणम. बाबा, हे मला आता चांगले समजले. तुम्ही आम्हाला अष्टांग योग साधनेची जी माहिती दिली त्यात शम दम हे आले होते, पण मग विज्ञान म्हणजे काय? निवृत्ती म्हणाला. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञाना, विज्ञान अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्याभोवती पसरलेले सर्व विज्ञानच आहे. या विज्ञानाचा योग्य प्रकारे अर्थ समजल्याशिवाय आत्मविकास होत नाही. मग बाबा, आपण हे आम्हाला आत्तापर्यंत का नाही सांगितले? नाही सांगितले कसे? दुपारच्या अभ्यासात तुम्हाला विज्ञानाचीच तर माहिती सांगत असतो. ते विज्ञान माहिती रूपाने, गोष्टी रूपाने असे असते. प्रथमतः या विज्ञानाचे बाह्य स्वरूप समजल्याशिवाय त्याचे तात्विक स्वरूप समजणार नाही. ते तात्विक स्वरूप तुम्हाला श्रीमद भगवद्गीतेच्या शिकवण्याच्या वेळी समजावून सांगेन. आता विज्ञानाबद्दल पद्मपुराणात काय म्हटले आहे ते ऐका. चतुर्दशानां विद्यानां धारणाहि पदार्थतः विज्ञानमिति तद्विद्याद्येन धर्मो विवर्धतः आदित्य विधिवत विद्यामर्थं चैवोपलभ्यते धर्मकार्याणि कुर्वीत येतत् विज्ञानमुच्यते.
अर्थ, पदार्थांची चौदा विद्यांची धारणा तिला विज्ञान म्हणतात. त्याचप्रमाणे ज्याला जाणल्याने धर्माची वृद्धी होते, विधिपूर्वक अध्ययन करून ज्या अर्थाची उपलब्धी होते आणि धर्माचे पण कार्य होते त्यालाच विज्ञान म्हणतात. निवृत्ती ज्ञानदेवा या श्लोकाच्या अर्थावरून तुमच्या लक्षात येईल की धर्माची वृद्धी व कार्य हे विज्ञानाच्या विधिपूर्वक अध्ययनानेच साध्य होईल. हे विज्ञान जर साध्य होईल तरच अध्यात्मज्ञान प्राप्त करण्याचा अधिकार येतो. त्याच वेळेला वरील ब्राह्मणाची लक्षणे अंगी दिसू येऊ लागतात आणि तेव्हाच तो ब्राह्मण होतो. अन्यथा जन्मावरून ब्राह्मण म्हणवणाऱ्यांना त्या ब्राह्मणपणाचा काय उपयोग आहे? उपयोग याचा अर्थ त्यांच्या आत्मविकासाच्या दृष्टिकोनातून काय उपयोग आहे? समाजामध्ये व्यवहारासाठी त्यांना कदाचित ब्राह्मणपणाचा उपयोग होईल. आणि मग विठ्ठलपंतांनी वसिष्ठ व विश्वामित्र यांचे संपूर्ण चरित्र मुलांना हळूहळू सांगितले. विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील एकशे चौसष्टावे सूक्त गाळले, कारण ते कूट अर्थाचे होते. ते नंतर शिकवण्याचे त्यांनी ठरवून हळूहळू पुढील मंडले घेण्यास सुरुवात केली. उषा, सूर्य व इतर देवांची काही महत्त्वाची सूक्ते शिकवून ते पुढे जात होते. गणांना त्वा गणपतीम हवामहे, गजानन स्तुती, त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम, उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय अमृताम, महामृत्युंजय वगैरेची माहिती सांगून षष्ठ मंडलापर्यंत आले. विठ्ठलपंत ऋग्वेदातील उषा सुक्ताविषयी बोलत होते. निवृत्ती ज्ञानदेव समोर बसले होते. रुक्मिणीचे कान विठ्ठलपंतांकडे होते व हात पाकसिद्धीमध्ये गुंतले होते. सोपान मुक्ताला खेळवत होता. विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, आपले पूर्वीचे ऋषीमुनी हे केवळ विद्वानच होते असे नव्हे, तर ते श्रद्धावान होते. जीवनचरित्र चालवण्याच्या, अन्न उत्पादनाच्या कोणत्याही सोयी त्यावेळी उपलब्ध झालेल्या नव्हता असा तो काळ होता. केवळ निसर्गावर त्यांचे जीवन चालत असे. त्यामुळे ते निसर्गाचे अत्यंत उपकार मानित व त्याची स्तुतीस्तोत्रे गात. त्या स्तोत्रातून त्यांचा कल्पनाविलास बहरून येत असे. अनेक उपमा अलंकारांनी ती स्तुतीस्तोत्रे नटलेली आहेत. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, आता जरी शेती भाती व उत्पादनाच्या काही सोयी झालेल्या असल्या तरीही आपणाला निसर्गावरच जास्त अवलंबून राहावे लागते ना? विठ्ठलपंत म्हणाले, ज्ञाना, तुझे म्हणणे एकदम योग्य आहे. निसर्गाचे वर्चस्व हे पूर्वी होते, आता आहे आणि पुढेही राहणार. पण ज्याला कृतज्ञता म्हणतात ती त्यावेळी ऋषीमुनींच्या ठिकाणी होती, ती हल्लीच्या लोकात राहिली नाही व पुढेही ती उत्तरोत्तर कमीच होत जाईल. असो, आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.